सांगलीतील प्रभाग क्रमांक 11मधील दहशतीबाबत काँग्रेस नेते विश्वजित कदम यांनी गंभीर इशारा दिला आहे. कोणी दहशत करायला आले तर त्यांना सांगा की आता आमच्यासोबत विश्वजित आणि विशाल पाटील हे दोन धुरंधर आहेत, त्यामुळे जर कोणी दहशत करायला आलेच तर आम्हालाही जशास तसे उत्तर द्यावे लागेल, असा इशारा विश्वजित कदम यांनी भाजपच्या उमेदवारांना अप्रत्यक्ष दिला आहे. संजयनगर येथे प्रभाग क्रमांक 11च्या काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारार्थ खासदार विशाल पाटील यांच्या उपस्थितीत आयोजित जाहीर सभेत कदम बोलत होते. यावेळी भाजप पदाधिकारी दीपक माने, पैलवान अक्षय पाटील यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी उमेदवार रमेश सर्जे, हर्षवर्धन पाटील, अंजली जाधव, अश्विनी कोळेकर यांच्यासह भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळं देणार का? तेवढं द्या आणि पुढे तुम्हाला जे जे द्यायचंय त्याला विश्वजित कदम आणि विशाल पाटील जबाबदार राहतील, हा निश्चितपणे तुम्हाला देतो. आणि म्हणून कोण कुठं दहशत करतं ह्याच्या या ठिकाणी काळजी करू नका तुम्ही अजिबात. आता काय, तुम्ही सगळे टायगर मंडळी आहात आणि पुन्हा दोन दहशत करायला चुकून आलंच तर त्यांना सांगा आता दोन धुरंधर विश्वजित कदम आणि विशाल पाटील सुद्धा इथं आहेत, म्हणून या ठिकाणी आता असली दहशत या वॉर्डामध्ये चालणार नाही आणि कुणी करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही खपवून घेणार नाही, जसं तसं या ठिकाणी उत्तर दिलं जाईल हे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. आणि म्हणून या सर्व जाती धर्मातील चांगल्या कुटुंबातले 4 उमेदवार आम्ही दिले. आज आमचा हर्षवर्धन पाटील आज विशालजींच्या नेतृत्वाखाली आज अत्यंत चांगलं काम करण्याचा प्रयत्न करण्यासाठी तुमचा आशीर्वाद घेण्याकरता आलाय. एक तरुण कार्यकर्ता आहे, त्याच्यामध्ये एक उमेद आहे, जिद्द आहे, त्याला काहीतरी आपली सेवा करायची. आणि म्हणून आपण सगळ्या या चारीच्या चारी उमेदवारांना आशीर्वाद द्या, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा आणि पुन्हा एकदा महानगरपालिकेच्या माध्यमातून या संजय नगर आणि प्रभाग क्रमांक 11 मधील आपल्या सर्वसामान्य गोरगरिबांची सेवा करण्याकरता या ठिकाणी त्यांना संधी द्या. आज पूजा वहिनी सुद्धा इथं बसलेल्या आहेत, त्याही आपल्या भगिनी आणि आज समोर बसतायत. मलाच खरं गडबडलं, मी म्हणलं विशालराव त्यांना वर बसवा, तर ते म्हणले नाही, ते म्हणले नाही वहिनी, मी म्हणालो वर बसवा, सांगितलं आपलं भांडण लावत नाही मी, पण सांगितलं, कारण वहिनीचा स्वभावच तसा आहे. वहिनी सुद्धा आज सर्वसामान्य लोकांमध्ये रोज सकाळपासून दिवस रात्र मेहनत करणारी आमची बहीण आहे आणि त्या बहिणी बाबतीत सुद्धा आम्हाला आज मनापासून या ठिकाणी अभिमान आणि आदर. आणि म्हणून या ठिकाणी आज आपल्या सर्वांना मला सांगायचंय की हा प्रभाग क्रमांक 11चा गुलाल हा आम्हाला सर्वात महत्वाचा आहे सांगली महानगरपालिकेमध्ये आणि हा तुम्ही द्यायचा आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही द्याल, मी सांगितलं विशालजी तर तुम्हाला जबाबदार आहेतच, पण विश्वजित कदम सुद्धा आता त्याच्या खांद्याला खांदा लावून प्रभाग 11च्या या ठिकाणी तुम्हाला जबाबदारी एवढं बोलतो. आणि आज तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने इथं जमलात. ज्यांनी ज्यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला त्यांना मी आश्वासित करतो की तुम्हाला जुन्या पक्षासारखा आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि तुम्हाला ताकद देऊ. एवढा निश्चितपणे आज या ठिकाणी शब्द देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.